आज दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी रविवारला देवळी येथे विदर्भ कुस्तीगीर संघाची कार्यकारिणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या सभेत अध्यक्ष म्हणून विदर्भ कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय श्री रामदास भाऊ तडस व प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार राजेशजी बकाणे, देवळी आमदार साहेब तसेच विदर्भ कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी तिरथकर सर अमरावती उपस्थित राहून या बैठकीत देवळी या ठिकाणी महिला महाराष्ट्र केसरी व महिला अजिंक्यपद स्पर्धा जानेवारी महिन्यात 17, 18 आणि 19 रोजी महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेची तारीख सर्वांच्या मताने ठरवण्यात आली. या बैठकीत विदर्भ कुस्तीगीर संघाचे 13 जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तालुका पुसद येथे विदर्भ केसरी या विषयावर चर्चा करण्यात आली व ही तारीख महिला महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर लगेचच विदर्भ केसरीची तारीख निश्चित करण्यात येणार आहे. यावेळी तालीम कुस्तीगीर असोसिएशन जिल्हा यवतमाळ तालुका पुसदचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री पैलवान गणेश बाजीराव भिसे, जिल्हा सचिव माननीय श्री पैलवान अमोल दत्तराव साखरे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री पैलवान अभिमन्यू पुंडलिक शिंदे, विदर्भ कुस्तीगीर संघाचे कोषाध्यक्ष माननीय श्री पैलवान अविनाश भाऊ लोखंडे, यवतमाळ तालीम कुस्तीगीर संघाचे जिल्हा सदस्य माननीय श्री नटवरलाल गणेशजी उंटवाल तसेच पैलवान माननीय श्री गणेश किसनराव खोलगडे पदाधिकारी उपस्थित होते.